विराजमान आहेत. मी आदरणीय संजयजी सोनवणे साहेबांना विनंती करतो की यांनी या ठिकाणी आज दोनदा सत्कार करायचा आहे त्यांचा. त्यांना या ठिकाणी साहित्य संमेलनाचे संमेलन अध्यक्ष माननीय संजयजी सोनवणे साहेब, यशवंत सेनेचे सरसेनापती, अत्यंत आक्रमक आणि लढाऊ कार्यकर्ता आपण सर्वांनी बघितलेला आहे. त्यांनी वेलमध्ये उतरून काय काय केलं होतं ते. त्याचबरोबर या ठिकाणी साहित्य संमेलनासाठी गेले सहा महिने जे आमच्याबरोबर झटत आहेत माननीय अर्जुनदादा सलगर साहेब यांचे या ठिकाणी स्वागत करावं अशी मी विनंती माननीय माजी मंत्री आमदार अण् अण्णासाहेब डांगे यांना विनंती करतो की माननीय अर्जुन सलगर साहेब यांचं या ठिकाणी त्यांनी स्वागत करावं.
काय झालं अनिल? काय झालं? काय झालं म्हणा अनिल?
आणि विचारपीठावरती जे आता राहिलेले अन्य मान्यवर आहेत हे सर्वजण ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत, पण कार्यक्रमाची वेळ वाढवायला नको. मी आदरणीय डॉक्टर अभिमन्यू शेंडे, माननीय अशोकजी देवकते साहेब यांचं या ठिकाणी डॉक्टर अभिमन्यू टकले यांनी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मी येऊ का स्टेजवर? हा,
माननीय एन के क्षीरसागर साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत करावं अशी मी डॉक्टर अभिमन्यू टकले यांना विनंती करतो.
तिथं लावतो इकडे मस्त.
आणखीन एक मोठं व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहे ते म्हणजे संभाजीराव सूळ साहेब लातूरहून आलेले आहेत आणि आपल्या साहित्य संमेलनामार्फत दिल्या जाणाऱ्या एका पुरस्काराचे ते देखील धनी आहेत. अत्यंत बुलंद असं व्यक्तिमत्व आहे माननीय संभाजी सूळ साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करावा अशी मी छगनशेठ पाटील यांना विनंती करतो.
फॉलो.
आणि विचारपीठावरती जे उर्वरित अन्य मान्यवर आहेत या सर्वांना सर्वांचा सत्कार स्वागत अध्यक्ष या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष माननीय जयसिंग तात्या शेंडगे यांनी पुष्पगुच्छ देऊन करावा असे मी त्यांना विनंती करतो. आणि त्यानंतर मी माननीय बर्वे सरांच्याकडं थोडी चालू करा कार्यक्रम.
नाही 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 नाही.
या आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचे नियोजित उद्घाटक आणि जिल्ह्याचे प्रथम नागरिक माननीय विजयकुमारजी देशमुख साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी या ऐतिहासिक आणि क्रांतिकारक अशा आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचं उद्घाटनपर भाषण या ठिकाणी द्यावं आणि आदिवासी असणाऱ्या या समाजाला चार शब्द मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
थांबा, मीच लावतो आता देशमुख मालकाला परत.
आदिवासी धनगर समाजाच्या पहिल्या साहित्य संमेलनाच्या आजच्या या संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्री संजयजी सोनवानीजी, तसेच या संमेलनाला आवर्जून उपस्थित असलेले माजी मंत्री आपल्या सगळ्यांचे आदरणीय अण्णासाहेबजी डांगे साहेब, तसेच या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष मान्य श्री छगन शेठ पाटीलजी, स्वागत अध्यक्ष मान्य जयसिंग तात्या शेंडगेजी, तसेच या अधिवेशनचे संस्थापक अध्यक्ष मान्य डॉक्टर अभिमन्यूजी टकलेजी, तसेच या कार्यक्रम आवर्जून उपस्थित असलेले माजी आमदार हरिभाऊ भदेजी, तसेच स्वागत अध्यक्ष शेंडगे साहेब, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी आमदार रमेशजी शेंडगे साहेब, सुरेश आबा शेंडगेजी, वाक्षे साहेब, अर्जुनजी सलगर साहेब, यशवंत शेंडेचे सेनाचे मान्य पांढरेजी, उपस्थित असलेले सगळे सन्मान्य व्यासपीठ उपस्थित असलेले बंधू, आज सोलापुरात प्रथमच धनगर समाजाचं पहिलं आदिवासी साहित्य संमेलन भरलं, याबद्दल आपल्या सगळ्यांना मी सोलापूरच्या या नगरीमध्ये स्वागत करतो.
कट आहे ना?
पालकमंत्रीच्या डॉक्टर टकले साहेबांनी मला महिन्या दोन अगोदर महिन्या दोन महिन्याच्या अगोदर गाठ पडले होते. त्यांनी आपलं मानस सांगितलं की सोलापूर शहरात असं आपण धनगर समाजाचं अधिवेशन घेत आहोत, या अधिवेशनमध्ये आपलंही सहभागी असायला पाहिजे. मी म्हटलं, त्यांना सांगितलं होतं, साहेब मी तन मन धन या सगळ्यांनी समावेश करून घेईन, पण मला धनाने काय ते बोलिलं नाही, पण मनाने मात्र बोलिलं, म्हणून मी आज इथं सगळ्यांच्या यात उपस्थित आहे. एक चांगला कार्यक्रम या अधिवेशनाद्वारे आपण आपली संस्कृतीची जपणूक करतो, आपला समाजाचा इतिहास लोकांपर्यंत नेऊन पोहोचणं आणि अनेक साहित्यिक इथं उपस्थित आहे सोलापूर नगरीमध्ये, ज्यांनी आपल्या विचाराचं मंथन या इथं होणार आहे. असं एक अधिवेशन या सोलापूर शहरात सुरुवात होत आहे आणि त्याचं उद्घाटन झालं असंही मी जाहीर करतो. आज या मंचावर बसलेले अनेक नेते आहेत, माजी आमदार आहेत, मंत्री आहेत, यांनी आपल्या सम-, समाजासाठी ज्या विधानसभामध्ये किंवा सरकारमध्ये अनेक प्रश्न घेऊन मांडले आणि आपलं विचार व्यक्त केलं आणि समाजाला न्याय मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्नही केलेला आहे. केवळ राजकीय क्षेत्रातून न्याय मिळत नसतो, तर काही शे-, साहित्यिकमधनंही न्याय मिळा-, न्याय, न्याय मिळवायचा किंवा त्याला त्याच्यातनं आपला न्याय मिळवून घ्यायचं, या दोन्ही गोष्टी करण्याचं काम आपण साहित्यिक यात करत असताना समाजाला आपलं समाज कुठवर आहे, आता आपली समाजाची शिक्षणाची काय गरज आहे, आणि हा समाज तर फार म्हणजे शिक्षणापासून थोडं दूरच आहे आणि आज त्या शिक्षणाची गरज कशी आहे आणि समाजाची उन्नती कशी व्हावं यासाठीही सातत्यानं ह्या साहित्यिक आपल्या या समाजाच्या उन्नतीसाठी धडपड करतात, लिहितात. आणि मी म्हणतो ना, साहित्यिक म्हणजे ह्या तलवाराच्या पातेपेक्षाही तीक्ष्ण असतो त्यांचं साहित्य. त्यांनी लोकांच्या भावना भडकवू शकतात, जेवढ्या भावना भडकवितात तेवढ्या भावना शांती करण्याचा त्यांच्या त्या साहित्यामध्ये, त्यांच्या त्या साहित्यामध्ये त्यांचा तो <clears throat> लिखाण असतो. असं ह्या साहित्य संमेलन आज आपण या सोलापूर नगरीमध्ये होत आहे आणि अनेक वाचण्यासाठी अनेक पुस्तकं मी येताना बघितलं, स्टॉल लागलेले आहेत. आपल्या राजमाता अहिल्याबाई होळकरांचं पुस्तक तिथं मी अनेक वेळा सगळ्या स्टॉलवर बघितलं. आणि रा-, राजमाता होळकरांचं पुस्तक किंवा त्यांचं म-, चित्र बघितलं तरी माणसाचं छाती भरून येत आहे, कारण एवढं राजमाताचा आणि कारण माझ्याबरोबर असणारे माझ्या सोलापूर शहरात भारतीय जनता पक्षाचे अनेक नगरसेवक माझ्याबरोबर असतात, ते कायम माझ्याबरोबर रोज दिवसभर एखादा माणूस तर माझ्याबरोबर असतो.
होळकरला घ्या.
आणि मी जिथं राहतो काजापूर मारुतीमध्ये ती सगळी धनगर गल्ली आहे. मला असं वाटतं की माझ्या समाजाचा मी एकटाच तिथं राहतो, त्यामुळं या समाजाच्या फार जवळून मी आजपर्यंत बघितलेलं आहे. या स-, या होत असताना खालून एक पत्र आलं की धनगर आरक्षणाबाबत सरकारची भूमिका आपण मांडण्यास आपल्या धनगर बांधवांना आन-, आनंद होईल.
धनगर समाजाबद्दल आरक्षणाबद्दल सरकार सक्रिय आहे, आपल्याबरोबर सहानुभूती नाही आहे, पण आपल्याबरोबर आहे. आणि आम्ही आम्ही अनेक वेळा मुख्यमंत्र्यांना आम्ही त्याबद्दल अनेक वेळा आपल्या नेत्यांबरोबर त्यांना भेटत असतो, त्यांना विचारत असतो, साहेब नुसतं सहानुभूती देऊन आपण चालणार नाही आहे, आपण त्यांचं आपण या आरक्षणाची भूमिका आपण लवकरात लवकर पार पाडावं. मला मुख्यमंत्री असं दोनदा म्हणले की आपण लवकरात लवकर आपण ह्याचा निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. मला असं वाटतं की हा ह्या समाज समाजाच्या ज्या आरक्षणाचा प्रश्न आहे आपलं सरकार लवकरात लवकर सोडवेल असं मी आपल्या सरकारच्या वतीनं सांगतो. आणि तसंच आज मला इथं बोलिलं समाजाच्या वतीनं आणि माझं मान सन्मान केलं. आणि मगाशीच आमच्या नरेंद्र काळेची मुलगी आहे, आज इथं एक चांगलं मी येताना कविता चालू होतं. नरेंद्र हे आमच्या पक्षाचे विरोधी पक्ष नेते आहेत महानगरपालिकेचे, त्यांची मुलगी आज इथं बोलली. त्यांचे आजोबाही साहित्यिक आहेत, तेही कवी आहेत, चांगलं कविता करतात त्या मुलीचे आजोबा. त्यामुळे मला आजच्या या कार्यक्रमात तुम्हाला पुन्हा एकदा मी स्वागत करतो या सोलापूर नगरीमध्ये आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्याचा आभार मानून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पालकमंत्री महोदय. यानंतर पुण्यनगरीचे उपसंपादक भरतकुमार मोरे साहेब यांच्या व्यक्त मी आणि कविता मानवतेच्या या पुस्तकाचं प्रकाशन माननीय पालकमंत्री साहेब आणि उपस्थित या विचारमंचावरील मान्यवरांच्या आणि संजय सोनवणी सर या संमेलनाचे अध्यक्ष या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी केला जाईल. भरतकुमार मोरे. पुण्यनगरीचे उपसंपादक आणि समाजाचा वेध घेऊन आपले लेखणी झिजवणारे धुरंधर असे पत्रकार आणि लेखक, कवी आणि उपसंपादक भरतकुमार मोरे, ज्यांचा परिचय सर्व दूर महाराष्ट्रामध्ये आहे. अतिशय तळमळीनं गावकुसा बाहेरच्या आणि गावातल्या सर्वांच्याच वेदना मांडणारा हा कवी, लेखक, पत्रकार आणि पुण्यनगरीचा उपसंपादक भरतकुमार राऊत यांच्या या व्यक्त मी आणि कविता मानवतेच्या या पुस्तकाचे या ठिकाणी प्रकाशन होत आहे.
होय घ्या.
भरतकुमार मोरे. आणि दुसरं प्रकाशन होत आहे पत्रकार उज्ज्वल कुमार माने लिखित पोलीस हेल्पलाईन या पुस्तकाचंही प्रकाशन या ठिकाणी होत आहे. पत्रकार उज्म उज्ज्वल कुमार माने लिखित पोलीस हेल्पलाईन.
उज्ज्वल कुमार माने लिखित पोलीस हेल्पलाईन या पुस्तकाचे संजय सोनवणी सर आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री, संमेलनाचे संस्थापक अध्यक्ष, कार्यवाहक Wakshe sir, doctor Gawade sir, Gadade sir, Arjundada Salgar,
ते पुस्तक तर दिसत
आमचे डांगे अण्णा, शेंडगे तात्या, आमचे हरिभाऊजी भदे, आमच्या माजी महापौर ताई या सर्व मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी पत्रकार उज्ज्वल कुमार माने लिखित पोलीस हेल्पलाईनच्या या ठिकाणी प्रकाशन होत आहे या साहित्य संमेलनामध्ये.
का येत का मला?
साप्ताहिक घोंगडीच्या विशेष अंकाचं देखील या ठिकाणी.